श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. 2025मध्ये मंगळवारी 26 तारखेला आलेली आहे हरतालिका. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथीला हरतालिकेचे व्रत येते. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी त्याचबरोबर चांगले आरोग्य लाभावे यासाठी हरतालिका व्रत करतात आणि कुमारिका मुली चांगला मनासारखा पती मिळावा यासाठी हे व्रत हरतालिकेचे करतात. हरतालिका व्रताच्या दिवशी शिवकुटुंबातील सर्वांची पूजा केली जाते. पार्वती मातेने भगवान शंकर पती व्हावे त्यासाठी पार्वती मातेने हरतालिकेचे व्रत हे केले होते. पार्वतीने हे व्रत केल्याने शंकर भगवान मातेवर प्रसन्न झाले आणि दोघांचा विवाह झाला. हरतालिकेचे व्रत हे सर्व व्रतापेक्षा पवित्र व्रत मानले जाते, म्हणून या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करतात. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, हे व्रत 3 महिलांनी कधीही करू नये. जर या स्त्रियांनी हे व्रत केले त्यांच्या आयुष्य खूप संकटे येतात. तर अशा कोणत्या स्त्रिया आहे ते आपण बघूया या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. यंदा हरतालिका व्रत हे 26 ऑक्टोबरला असणार आहे. हरतालिका व्रताची पूजा मुहूर्त म्हणजेच 26 ऑक्टोबरला 5:56 मिनिटापासून तर 8:31 मिनिटापर्यंत असणार आहे. या शुभ मुहूर्तावर तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता. पण जर काही महिलांना काही कारणास्तव ही पूजा करणं शक्य नसेल या वेळेत, तर तुम्ही दिवसभरातून कधीही पूजा करू शकता. फक्त 12 ते 12:30 पर्यंत ही पूजा मांडणी करू नये. दुसऱ्या दिवशी गणपतीची स्थापना झाल्यानंतर हा उपवास सोडावा. ज्यांच्या घरामध्ये गणपती स्थापना होत नाही त्यांनी कधीही हा उपवास सोडला तरीही चालेल. या व्रतामध्ये खूप कठीण नियम पाळले जातात. माता पार्वतीने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अरण्यात राहून हे व्रत केले होते. माता पार्वतीने व्रतामध्ये जंगलातील कंदमुळे आणि फळे खाऊन हा उपवास केला होता. यामुळे माता पार्वतीप्रमाणेच सर्व महिला हे व्रत पकडतात. हा उपवास करताना कोणते पदार्थ खाल्ले जात नाही, तर हरतालिकेची पूजा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत चहा किंवा दूध तुम्ही घेऊ शकता. पूजा झाल्यानंतर जी फळे खायची आहे ती फळे तुम्ही खाऊ शकता. या उपवासामध्ये मीठ तिखट खाल्ले जात नाही. या उपवासात गोड पदार्थ, फळे यांचं सेवन करावं आणि हे गोड पदार्थ उपवासाचेच असावेत. फळामधील फणस हे फळ खाल्ले जात नाही. इतर फळांचे सेवन तुम्ही करू शकता. या दिवशी तुम्हाला गोड पदार्थच खायचे आहे. गोड पदार्थामध्ये खिचडी, त्यात बटाटा घालू नये, मीठ घालू नये. या उपवासात रताळे, राजगिऱ्याचे लाडू खाऊ शकता, पण या उपवासात भगरीचे पदार्थ, भगर खाल्ली जात नाही, हे लक्षात ठेवावे.
या दिवशी तुम्हाला जास्त बोलायचे नाही आहे, मोजके बोला, रागावर नियंत्रण ठेवायचे आहे. आपल्या बोलण्यामुळे कुणाचे मन दुखावले जाणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. घरात लहान मुले असतील तर त्यांच्यावर रागू नये. घरात म्हातारे माणसं असेल तर त्यांच्याशी प्रेमाने वागावेत. असे नियम पाळल्याने उपवास यशस्वी होतो. या उपवासाचे दुप्पट पटीने फळ आपल्याला मिळते. आता या हरतालिकेच्या उपवासामध्ये कोणत्या 3 स्त्रियांनी उपवास करू नये? तर बघा, जी स्त्री दुसऱ्यांबद्दल वाईट बोलत असते, वाईट चिंतत असते, दुसऱ्यांचे वाईट कसे व्हावे हेच तिच्या मनात नेहमी असते, दुसऱ्याबद्दल नेहमी वाईट बोलते, तर अशा स्त्रियांनी हरतालिकेचा उपवास करू नये. जरी तिने हा उपवास केला तरी तिला या उपवासाचे फळ मिळत नाही. अशा स्त्रियांच्या पतीवर अनेक संकटे येतात, म्हणून अशा स्त्रियांनी हरतालिकेचे व्रत कदापि करू नये. त्यानंतर दुसरी स्त्री म्हणजे गर्भवती स्त्री. गर्भवती महिलांनी हे व्रत करू नये, कारण नियम खूप असतात. त्यामुळे जर काही कारणामुळे हा उपवास जर मोडला तर अनेक संकटे आपल्यावर येऊ शकतात. जर अशा स्त्रियांना सर्व नियम पाळता येत असेल तर हा उपवास त्यांनी पकडला तरीही चालेल, पण जर अजिबातच जमत नसेल, हा हरतालिकेचा उपवास करता येत नसेल तर त्यांनी हा उपवास करू नये, मात्र पूजा मांडणी सर्व करावी. त्याचबरोबर तिसरी महिला आहे ती म्हणजे मासिक धर्म आलेली स्त्री. त्या स्त्रीने पूजा मांडणी करू नये, पण दुसऱ्याकडून पूजा मांडणी तुम्ही करून घ्यायची आहे, पण मात्र उपवास नक्की पकडावा. त्याचबरोबर ज्या वयोवृद्ध महिला असतात त्यांनी सुद्धा हा उपवास करू नये, पण पूजा मांडणी नक्की करावी. त्यानंतर अशा विधवा महिला आहेत त्यांनी हा उपवास करू नये असं कोणत्याही ग्रंथामध्ये पुराणामध्ये लिहिलेलं नाही. आपला पती जरी नसला तरी आपल्या मुलाबाळांसाठी हा उपवास त्यांनी नक्की पकडावा, पूजा मांडणी करावी. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.